Hello friends, welcome back to Fashion and Style. आज आपण हँडमेड मंगळसूत्राच्या लेटेस्ट डिझाईन पाहणार आहोत. आर्टिफिशियल दागिन्यांमध्ये सध्या पारंपरिक व ट्रेंडी अशा दोन्ही प्रकारचे मंगळसूत्र खूपच प्रसिद्ध झाले आहेत. या मंगळसूत्रांचे खास वैशिष्ट्य म्हणजे काळ्या मण्यांसोबत तांदळाच्या आकाराचे मोती वापरले जातात, जे पारंपरिक लुकला मॉडर्न टच देतात. या प्रकारच्या मंगळसूत्रांमध्ये तुम्हाला नाजूक डिझाईन्सपासून ते हेवी आणि रिच लुक देणाऱ्या डिझाईन्सपर्यंत विविध पर्याय मिळतात. हँडमेड मंगळसूत्रे कोणत्याही प्रकारच्या साड्यांवर, जसे की पैठणी, सिल्क साडी, प्लेन साडी किंवा पारंपरिक साड्यांवर परफेक्ट मॅच होतात. सध्या बाजारात गोल्ड फॉर्मिंग, हँडमेड आणि आर्टिफिशियल अशा विविध प्रकारांमध्येही मंगळसूत्रे उपलब्ध आहेत. फॅशनमध्ये एक ट्रेंडी पर्याय म्हणून ही मंगळसूत्रे पार्टीवेअर आणि वेस्टर्न आउटफिटसोबत घालण्यासाठीही योग्य आहेत. काळ्या मण्यांच्या सरींमध्ये मोत्यांची गुंफण असलेले डिझाईन्स विशेषतः रॉयल लुकसाठी निवडली जातात, तर लटकन आणि टसेल्ससह मंगळसूत्रे वेस्टर्न लुकसाठी परिपूर्ण ठरतात. या प्रकारच्या मंगळसूत्रांसोबत आकर्षक पेंडंट आणि मॅचिंग कानातलेही मिळतात, ज्यामुळे संपूर्ण दागिन्यांचा सेट बनतो. जर तुम्हाला खास कार्यक्रमांसाठी किंवा रोजच्या वापरासाठी काही हटके आणि स्टायलिश डिझाईन्स हवे असतील, तर हँडमेड मंगळसूत्र हा एक उत्तम पर्याय आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नवीन फॅशन अपडेटसाठी आमच्यासोबत कनेक्टेड राहा.